नमस्कार, आम्ही आलेलो आहेत महाराष्ट्राची धाकटी पंढरी या नारायणगड या ठिकाणी. तर सध्याला बीडमध्ये लोकसभेचं वारं जरा वाहू लागलेलं आहे. थोडं आरक्षणाचा मुद्दा आहे बीड जिल्ह्यात. तर आपण ह्या मुलांकडून जरा थोडं जाणून घेऊ काय आहे. हा, तुमचं नाव?
हां.
तुमचं नाव?
आमचं नाव आप्पा उगले.
आप्पा उगले का? कुठले तुम्ही?
आम्ही हाजीपूरचे.
कुठं आलं ते?
हां, इथं झालं 10 किलोमीटर.
बरं, ठीक आहे, ठीक. काय मग तुमचं लोकसभेबद्दल मत काय आहे तुमचं?
काय मत आहे म्हणजे?
म्हणजे कोण येईल, काय येईल, तुमच्या गावात किती विकास झाला, तुमच्या जिल्ह्याचा विकास काय आहे, हे सर तुम्ही दोन शब्द सांगा बरं.
आजपर्यंत जेवढा विकास कोणत्याही भारत BJPच्या सरकारने कुठलाही विकास केलेला नाही. सारी महागाई करून ठेवलेली त्यांनी, कुठलाही विकास नाही.
मग आता मत कुणाला तुमचं?
बजरंग बाप्पा सोनवणे, तुतारी.
का बरं?
का म्हणजे?
बाप्पाचा विकास.
बाप्पाचा विकास म्हणजे अजून ते ह्याच्या त्यांच्याकडे कुठलं पदच नाही. पद आल्यावर ते विकास करणार 100%.
ताई तर सांगतात लय विकास झालाय बीडचा.
मग ताईने आतापर्यंत काय केले? कुठला विकास केला? मग आता करणार म्हणजे आतापर्यंत काय करत होत्या मग?
ते सांगतात विम्याचे लय पैसे दिलेत.
कोणी का तुमच्या बापाच्या घरून दिले काय? लोकांचे पैसे भरलेले होते ते दिले तुम्ही, विमा भेटला. आज करोडो लोकांनी त्यांचे पैसे आधी गुंतवलेले विम्यात, ते पैसे तुम्ही त्यांना देताय. कोणाचाही राजकीय नेत्याचा काही संबंध नाही त्यात.
नाही, बीडमध्ये काय आहे, सगळे नेते एकत्र आलेत, बजरंग बाप्पा एकटेचे, त्यांच्यासोबत फक्त एक सिटिंग एकच आमदार आहे. मग याच्यावर
कितीही कुत्रे एकत्र आले तरी वाघाची झुंज खेळू शकत नाहीत. वाघ वाघच असतो. जनता ही वाघ आहे आणि हे जे जमलेले आहेत सर एकत्र नेते, हे कुत्रे आहेत. कारण की जनतेसमोर नेते कधीही टिकत नाहीत.
ताई तर सांगतात ना, आरक्षणाचा काही म्हणजे उपोषणाने काही होणार नाही म्हणून, काही फरक पडणार नाही म्हणून.
फार खोटा ठोकेला, आता फक्त पाचर ठोकायची राहिली. आरक्षण काय होत नाही म्हणणाऱ्यांना माझं उत्तर आहे, खोटा ठोकला, आता फक्त पाचर ठोकायची राहिलेली. जरांगे पाटलांनी जे केलं आहे ते तुमचे 7 पिढ्या बी करणार नाहीत. त्यांना उत्तर आहे माझं.
ठीक आहे. तुम्ही कुठून आलेले?
मी इथून, त्यांचे सेम एकच गाव आहे आमचं दोघांचं.
तुमचं काय म्हणणं आहे? तुम्ही कुठं असता?
आम्ही पुण्याला असतो.
काय करता?
MPSC करतो मी.
बरं बरं, ठीक. मग काय तुमचं लोकसभेच्या इलेक्शनसाठी आलात का, मतदानासाठी?
हा, मतदानासाठी झालं असं समजायचं.
मग आता 13 तारखेपर्यंत इथंच आहेत ना?
हो, आहे तिथेच आम्ही 13 तारखेला.
बरं बरं, ठीक आहे. मग तुमच्या मनात काय आहे लोकसभेबद्दल?
आमचं मनात एवढंच आहे की आम्हाला जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे, ज्यांनी तुम्हाला विरोध केला त्यांना पाडा तुम्ही. मग आम्हाला कोणी विरोध केला, आम्हाला माहिती आहे कोणी विरोध केला, आम्ही त्यांना पाडणार आहेत. हां.
बरं, ठीक आहे, ठीक आहे. हा जरा जास्त बोलतो.
बरं, तुम्ही आज नारायणगडावर कशासाठी आलेला आहे?
आज नारायणगडवर 8 जूनला जी जरांगे पाटलाची खूप मोठी सभा होत आहे, त्या सभेसाठी जरांगे पाटील इथे येणार आहेत. त्याची वाट बघत आम्ही इथं थांबलेलो आहेत नारायणगडवर आणि थोड्या वेळात जरांगे पाटील येणार आहेत. ते आल्यानंतर काय नियोजन वगैरे बैठक होणार आहे ती होईल.
बरं, तुम्हाला बीडच्या लोकसभेबद्दल काही कल काय काय वाटतो तुम्हाला?
नाही, कल म्हणजे एकतर्फी निवडणूक होणार आहे. बजरंग बाप्पा हे फिक्स आमदार लोकसभेवर खासदार होतील, त्याच्यात काय वाद राहिलेला नाही. सगळे नेते जरी एका साईडला असले आणि बजरंग बाप्पा एका साईडला असले तरी बजरंग बाप्पाचं हे पारडं हे जडच कधी पण राहणार आहे, त्याच्यामुळे त्याच्यात काही वादच नाही.
नाही, बाप्पा मागं कोणता समाज आहे जास्त?
समाजाचा विषय नाही, सामान्य माणूस त्यांच्या मागं आहे, समाजाचं काही नाही आहे. बजरंग बाप्पा काय आत्तापर्यंत कुठं खासदार आमदार वगैरे नव्हते, ते त्यांच्या तालुक्याचे हे होते आपले जिल्हा परिषद मेंबर होते. तिकडे त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत. शेतकऱ्यांसाठी त्यांचं खूप मोठं काम आहे. त्यांच्या दोन कारखाने चालू कारखाने आहेत, त्यांना सगळ्यात जास्त भाव दिला जातो, त्यांच्या कारखान्याला ऊस घेतला जातो. हे बजरंग बाप्पा शेतकऱ्यासाठी काम आहे. तसं पहिल्या खासदाराचं शेतकऱ्यासाठी काय कोणतं धोरण आहे, त्यांनी काय केलं 10 वर्षात, याचा कुठलाही हिशोब नाही किंवा काहीच नाही.
ताईचं म्हणणं आहे की बीडमध्ये लईच जातीवादी राजकारण व्हायला लागलं.
जातीवादी राजकारण नाही, जातीवादाचा याच्यात संबंध नाही. तुमचे जर खासदार जर विकासशील होते तर पहिल्या खासदारांना डावलून तुम्ही पंकजाताईला तिकीट दिलंच नसतं. पंकजाताईचे स्टेटमेंट होते, मी 100% प्रीतमताईला खासदार करणार, आणि आज तेच त्यांचे सीट घेऊन स्वतः निवडून येण्याचे प्रयत्न करतायत. मग त्यांच्या जर भीती नव्हती तर प्रीतमताईलाच का उभं नाही केलं परत त्यांनी?
बरं बरं, ठीक.